आजचा अभंग आहे आम्हासाठी अवतार मत्स्यकुर्मादी सुकर, मोहे घाव घाली पान्हा, नाव घेता पंढरी राणा, कोठे न दिसे पाहता, उडी घाली अवचिता, सुख ठेवी आम्हासाठी, दुःख आपणची घोटी, आम्हा घाली पाठीकडे, आपण कळी काळाशी भिडे, तुका म्हणे कृपानिधी, आम्हा उतरी नावेमधी. याचा अर्थ आहे, आम्हा भक्तासाठीच भगवंत मत्स्य कूर्म सुकरादी अवतार धारण करतात. नाव घेताच हा पंढरीनाथ भक्ताविषयीच्या प्रेमाने धावत येतो आणि प्रेमाचा पान्हा सोडतो. पाहू गेले तर कोठेच दिसत नाही, पण भक्तावर संकट येताच तात्काळ उडी घालून धावत येतो. भक्तांसाठी सुख राखून ठेवतो आणि आपण मात्र भक्तांवर आलेले दुःख गिळतो, आम्हाला पाठीशी घालतो आणि आपण कळीकाळाशी झगडतो. तुकाराम महाराज म्हणतात, कृपानिधी पंढरीनाथ भक्तांना नामरूपी नावेमध्ये बसवून भवसागरातून तारून नेतो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अर्थात भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्मांची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रगट होतो. जशी आई आपले बाळ संकटात आहे हे पाहिल्यावर धावून येते आणि तिचा प्रेमाचा पान्हा सुटतो, त्याचप्रमाणे भगवंत आपल्या भक्तांच्या रक्षणार्थ धावून येतात आणि आपले प्रेम प्रकट करतात. श्रीमद भागवतमध्येही कुंती महाराणी भगवान श्रीकृष्णांना तिचे आणि पांडवांचे रक्षण कसे केले याची आठवण करून म्हणते, विषान महाग्ने पुरुषाद दर्शनात असत सभाया वनवास कृच्छ्रता, मृगे मृगे अनेक महारथस्ततास्तो द्रोणस्ततस्तास्म हरे अभिरक्षितः. अर्थात हे कृष्ण, तुम्ही आमचे विषयुक्त अन्नापासून, मोठ्या अग्नीपासून, नरभक्षकापासून, वनवासातील कष्टापासून तसेच मोठमोठ्या सेनानींच्या आणि अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून तुम्ही आमचे रक्षण केले आहे. भगवंत आपल्या भक्तांना अशा संकटात टाकतात, कारण तशा असहाय्य स्थितीत भक्त भगवंताकडे अधिकाधिक ओढला जातो. भक्ताला भगवंताची जितकी अधिक ओढ आहे तितके अधिक भक्ताच्या भक्तीचे यश आहे. जय हरी विठ्ठल.